श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस, एकावन्न आणि एकशे आठ पारायण कसे करावे, कुणी करावे व हे पारायण वाचनाचे नियम काय आहेत हे बघणार आहोत. तर स्वामी चरित्र सारामृत हा एक अमृत ग्रंथ आहे, म्हणजेच अगदी पवित्र ग्रंथ आहे. या ग्रंथात स्वामींचे चरित्र तसेच अनंत लीलांचा समावेश आहे. स्वामींनी त्यांच्या भक्तांच्या दुःखांचा, संकटांचा कसा नाश केला व आपल्या भक्तांचा कसा उद्धार केला हे या स्वामी चरित्र सारामृत ग्रंथामध्ये नमूद आहे. आणि या ग्रंथाची महती व ताकदसुद्धा तशीच आहे, कारण जो भक्त स्वामी चरित्र सारामृताचे मनोभावे वाचन करतो, पठण करतो, सेवा करतो, त्याच्या सर्व दुःख संकटांचा नाश होतो. आयुष्यातील सर्व समस्या या चुटकीसरशी सुटतात. कारण स्वामींना शरण गेलेल्या सर्व भक्तांच्या समस्यांचे निराकरण हे स्वतः स्वामी करतात. आपले स्वामी या ब्रह्मांडाचे नायक आहेत, स्वामी आहेत. तर अशाच आपल्या स्वामींनी जर का आपला हात धरला तर आपल्याला कधीही कशाचीही कमी पडत नाही. तर स्वामी चरित्र सारामृताचे पारायण कसे करावे? तर पारायणाची मांडणी करून आपण पारायण करू शकतो. जसे की मांडणी कशी करावी, तर जसे की एका चौरंगावर स्वामींचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी, समोर गणेशाची स्थापना करावी व समोर एक घंटी, शंख, जपमाळ ठेवावी व स्वामींना नैवेद्य म्हणून खडीसाखर व पाणी ठेवावे. मांडणी नाही केली तरी काही हरकत नाही, कारण जो कोणी हा व्हिडिओ बघत असेल नक्कीच ते स्वामींचे भक्त आहेत आणि त्यांच्या देवघरात स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो हा असेलच. पण आपल्या त्या स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर आपले पारायण करू शकतो. तर सर्वप्रथम काय करावे? तर आता पारायण कसे करावे? सर्वप्रथम संकल्प करावा. तो कसा करावा याचा व्हिडिओ चॅनलवर उपलब्ध आहे. संकल्पामध्ये आपण किती पाठ करणार आहोत ते सांगावे, पण शक्यतोवर जेवढे आपली इच्छा असेल किंवा जेव्हा जेवढे आपण करू शकतो तेवढेच सांगावे, कारण एक पाठ म्हणजे एक ते एकवीस अध्याय होय. हे जरी एकमांडी पारायण नसले तरी पूर्ण एक ते एकवीस अध्याय होईपर्यंत आपण उठू शकत नाही, म्हणजे एक पाठ पूर्ण होईपर्यंत आपण आपली जागा सोडू शकत नाही. हे कसे व कधी करायचे? तर आपण कोणत्याही दिवसापासून या पारायणाला सुरुवात करू शकतो. आणि बरेच जण गुरुवार हा स्वामींचा वार असल्या कारणामुळे गुरुवारी या पारायणाला सुरुवात करतात किंवा प्रत्येक गुरुवारी हे पारायण करतात. हे पारायण आपण रोज एक पाठ करू शकतो, म्हणजेच एक ते एकवीस अध्याय, किंवा रोज दोन पाठ, म्हणजे सकाळी एक पाठ किंवा संध्याकाळी दुसरा पाठ.
किंवा दोन्ही पाठ एकत्र असे ते करू शकतात. पुन्हा एकदा सांगते की एक पाठ म्हणजेच पूर्ण एक ते एकवीस अध्याय होय. हे न जमल्यास बरेच जण एका आठवड्याला एक पारायण करतात, म्हणजेच की रोज तीन अध्याय असं सात दिवसात एक पाठ पूर्ण होतो. किंवा आपण तीन दिवसात एक पाठ करू शकतो, म्हणजेच की एका दिवसात सात अध्याय एका वेळी वाचायचे, दुसऱ्या दिवशी सात अध्याय आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा सात अध्याय, असे आपले पूर्ण एकवीस अध्याय आपले पूर्ण होऊन एक पाठ होतो. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण पारायणाचे पाठ पूर्ण करू शकतो. पण यात फक्त एक गोष्ट लक्षात घ्या की अशक्य असे संकल्प करू नका, जसे की मी एक महिन्यामध्ये एकशे आठ पाठ करेन, कारण की हे खरंच शक्य नाही. करायला बसलो ना तर नक्कीच होतील, पण कसं आहे, आपण सांसारिक माणसं आहोत, समस्या ह्या असणारच. कधी आपल्याला मुळं मुलं बाळं त्रास देतील, कधी बाहेरचे कामं असतील, कधी आपल्याकडे पाहुणे येतील, तर कधी आपल्याला कुठे दुसऱ्या गावी वगैरे जावे लागेल, तर कधी मासिक पाळीची समस्या असेल. अशा एक ना हजार समस्या आपल्यासमोर उभ्या राहतील. म्हणून म्हणते, जेवढे जमल्यास तेवढेच संकल्प करा, कारण असे न झाल्यास त्याचा त्रास हा आपल्याला होतो आणि मनामध्ये हजार कुशंका निर्माण होतात की आता आपला आपण जे गोष्ट करायसाठी संकल्प केला आहे तो पूर्ण होणार नाही आणि आपले मन नाराज होतं, परिणामी आपल्यालाच त्रास होतो. म्हणून आठवड्याला दोन किंवा तीन पाठ करा जे सहज शक्य होतील आणि त्यासोबत तुम्ही तुमच्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळू पण शकाल. आता हे पाठ कोणी करावे तर सर्वजण म्हणजे स्त्री, पुरुष, मुली, मुलं हा पाठ करू शकतात, कारण समस्या ह्या सर्वांनाच असतात आणि त्या सर्व समस्यांचं निवा निवारण हे फक्त आपल्या स्वामींकडेच आहे. मग ती समस्या कुठलीही का असेना, म्हणजे एखादा कोणाला बिझनेस वाढवायचा आहे, कोणाला नोकरी मिळवायची आहे, कोणाला घर घ्यायचं आहे, कोणाला आर्थिक समस्या आहेत, कोणाला सांसारिक समस्या आहे, नवरा बायकोचे पटत नाही आहे, मुलं बाळं नाही आहेत आणि असल्यास ते हट्टी आहेत आणि ऐकत नाहीत, या सर्वांचं समाधान म्हणजे स्वामी होय. या स्वामी चरित्र सारामृताचे जो भक्त मनोभावे पारायण करतो, पठण करतो, त्याच्या सर्व दुःख संकटांचा नाश होतो, त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. कारण फक्त फक्त वेळ आहे ती स्वामींना सेवा देण्याची, मनोभावे आपल्या समस्या स्वामींना सांगण्याची, स्वामींची सेवा करण्याची. तर आता या पारायणाचे नियम काय आहे? तर पारायणाच्या दिवशी सुशोभित होऊन लवकर सेवा करावी. सर्वात आधी स्वामी स्तवन वाचावे. एक किंवा अकरा माळी स्वामी समर्थ नावाचा जप करावा. त्यानंतरच अध्याय वाचायला सुरुवात करावी. अध्याय अध्याय वाचायच्या पूर्वी पहिल्या दिवशी संकल्प करावा. नंतरच्या पारायणाला संकल्प करण्याची काहीही गरज नाही. पारायण झाल्यानंतर आरती व स्वामींना नैवेद्य दाखवावा. स्वामींना नैवेद्य कोणता दाखवावा तर आपल्या घरी वरण, भात, भाजी, पोळी जे काही बनलं असेल त्या सगळ्यांचा नैवेद्य स्वामींना दाखवावा. वेगळं काही करण्याची गरज नाही. फक्त स्वामींना नॉनव्हेज द्यायचं नाही. स्वामींना सात्विक आहार द्यायचा. स्वामींनाही द्यायचं नाही आणि आपणही पारायण काळामध्ये नॉनव्हेज खायचं नाही आणि बनवायचं सुद्धा नाही. पारायणाच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे. पारायणाच्या दिवशी परान्न घेऊ नये. अशी वेळ आल्यास समोरच्या व्यक्तीला पैसे द्यावे, कारण आपण पारायण करतो आणि जेवायला दुसऱ्याच्या घरी जातो, काही कार्यक्रम असल्यास तिथे जातो. असं केल्यास आपल्या पारायणाचे पूर्ण फळ आपल्याला जो अन्न प्रदान करतो त्या अन्नदात्याला मिळते. म्हणून पारायण करूनही व्रत करूनही काहीही फायदा होत नाही, कारण त्याचे फळ हे दुसऱ्याला मिळते. पारायणाच्या दिवशी मन चित्त शांत ठेवावे, वादविवाद करू नये, कारण असे केल्यास पार पारायणाचे फळ हे आपल्याला मिळत नाही. पारायण कधी करावे तर तर दिवसभरात कधीही आपण हे पारायण करू शकतो. फक्त बारा ते साडेबारा या वेळेमध्ये पारायण करू नये आणि खूप जास्त रात्रीसुद्धा पारायण करू नये. पारायणाची जागा ही कायम एकच ठेवावी. तुम्ही तुमच्या मंदिराच्या समोर देवपूजेच्या ठिकाणी पारायण करू शकता किंवा बेडरूममध्ये जर का तुमचं छोटं बाळ असेल, त्याला बघून तुम्हाला पारायण करायचं असेल तर तुम्ही बेडरूममध्ये एखादं आसन टाकून समोर व्यवस्थित जागा स्वच्छ पुसून तिथे पारायण करू शकता. मासिक पाळीमध्ये पारायण कधीही करू नये. पुरुष पारायण करीत असल्यास आणि स्त्री मासिक पाळी असल्यास तिने बनवलेले अन्न खाऊ नये. ज्याकडून ते बनवून घ्यावे, पण आपल्याच घरात बनवून घ्यावे. सुतक पडल्यास पारायण पुन्हा नव्याने सुरू करावे. म्हणजे जर का तुम्ही आधी पाच पारायण पाठ केले आणि नंतर तुम्हाला सुतक पडले तर ते पारायणाचे पाठ तसेच सोडून ते न मोजता नंतर पुन्हा पहिल्या पाठापासून सुरुवात करावी. म्हणजे नंतर तुम्ही जे पारायण कराल ते पहिलंच असेल, सहावं नसेल. प्रवासामध्ये कधीही पारायण करू नये, नेऊ नये, वाचू नये आणि ऐकू नये, कारण हातबोट लागण्याची शक्यता असते. प्रकारे आपण स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस, एकावन्न आणि एकशे आठ पाठ कसे करायचे, कोणी करावे आणि पारायण वाचण्याचे नियम काय या सर्वांबद्दलची माहिती आपण बघितली. श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुम्हा आम्हा सर्वांवर हो ही स्वामी समर्थांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि हा व्हिडिओ इथेच संपवते. धन्यवाद.